12 मार्च शेतकऱ्यांसाठीच्या सकाळच्या महत्त्वाच्या बातम्या. नागपूर कापूस उत्पादकतेत 20 ते 56% वाढ. सघन व अतिसघन लागवड पद्धतीने राज्यातील निष्कर्ष. कोल्हापूर मका संशोधनाला केंद्राचा बूस्टर. संशोधन आणि प्रसारासाठी सरकारकडून 25 कोटीची तरतूद. नागपूर, सोलापूर व लातूरसह राज्यात 9 रेशीम बाजार. रेशीम संचलनामुळे उत्पादकांना बाजारपेठ. पुणे. पुण्यात रत्नागिरी हापूसच्या 2000 पेट्यांची आवक. डझनच्या पेटीनुसार दर 3000 ते 7000 रुपये दरम्यान. अकोला. अकोल्यात हरभऱ्याची आवक, सरासरी दरातही सुधारणा. अमृतसर. पंजाब व हरियाणात शेतकऱ्यांचे रेल रोको. नवी दिल्ली. एसबीआयच्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. नागपूर. माफसूच्या जागेवर होणार सहकार भवन. 3 एकर जागा हिरावली. पुणे. कृषी पदव्युत्तरच्या सीईटीसाठी मुदतवाढ. पुणे. वाढत्या उन्हामुळे घामाच्या धारा. पुणे. व्यावसायिक ड्रॅगन फ्रूट शेतीविषयी कार्यशाळा. पुणे. प्रशासकीय विभागात करता येणार इंटर्नशिप. राज्यातील पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमांच्या विद्यार्थ्यांना मिळणार सुविधा. मुंबई. पाण्याचा हंडा पुरुषांनीही उचलावा, महिला धोरणात कामाची विभागणी. बँकेमध्ये विशेष खिडकी. पुणे. पुणे व नाशिक हायस्पीड रेल्वेची गती वाढणार. राज्य सरकारची 196 कोटी निधीस मान्यता. परभणी. उन्हाळी सोयाबीनची 1095 हेक्टरवर पेरणी. परभणी व हिंगोली जिल्ह्यातील स्थिती. सोयाबीन, हरभरा उतरले, हळद तेजीस. स्वतःच्या शेतीला करार शेतीची जोडा.
जनावरांमधील उष्माघाताकडे लक्ष द्या. धाराशिव. धाराशिव झेडपीचा 24 कोटींचा अर्थसंकल्प सादर. अंबड. उन्हाळ्याच्या तोंडावरच चारा पाण्याचा प्रश्न बनला गंभीर. अंबड तालुक्यात पशुधनाचे संगोपन करणे कठीण. छत्रपती संभाजीनगर. जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषदेत 4661 कोटींची सामंजस्य करार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 15,000 लोकांना रोजगार मिळणार. माजलगाव. माजलगाव तालुक्यात 18 लाख टन ऊस गाळप. आणखी 10 ते 15 दिवस चालणार कारखाने. जमिनीसाठी शेतकरी आक्रमक. नगरसूल. कोळगाव परिसरात पशुपालकांमध्ये भीतीचे वातावरण. कळवण. भेंडी शाळा मुख्यमंत्री माझी शाळा योजनेत प्रथम. कळवण तालुक्यातील अभियान.